सहर्ष स्वागत करतो आणि सगळ्यांनाच घेऊन चलतो मैदानामध्ये. महत्वाची मॅच असणार आहे, नॉकआउट स्पर्धा आहे. या स्पर्धेचे आयोजक आपण पाहतो जीवित मात्र ते सुद्धा या स्पर्धेचा आनंद लुटतात. रायगडच्या स्क्वॉडमध्ये कित्येक वेळा पाहिलेलं आहे त्यांना आणि यापुढे सुद्धा पाहू. त्यापेक्षा आम्हाला I S P L मध्ये मोठ्या टुर्नामेंटमध्ये तुम्हाला पाहायला आणखीन आवडेल, त्यासाठी बेस्ट ऑफ लक देऊया त्यांना. आज मेहनत सुद्धा त्यांची तेवढीच चालू आहे. उरण विभागामध्ये तीन खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात. एकटघरचा अमित पित, अमित नाईक, त्यानंतर विश्वजित ठाकूर आणि येस विकी. इथे मात्र पहा पहिला चेंडू, काय प्रयत्न होते, लाजवाब लाजवाब, हंड्रेड पर्सेंट एफर्ट्स, लाजवाब क्षेत्ररक्षण. याला म्हणतात कमिटमेंट, याला म्हणतात आत्मसमर्पण, लाजवाब. आणि आणखीन तीन खेळाडूंना वाईल्ड कार्ड एंट्री मिळालेली आहे. मी उरण तालुक्याचं सुद्धा म्हटलं, पनवेलचे दोन सितारे आपल्याला चमचमताना दिसतील. मग कालच्या दिवसामध्ये आपण पाहिलं अर्धशतक झळकवलं. त्यामुळे मॅच कडे पहिला चेंडू दोन धावा मिळतात. पुढचा चेंडू रिव्हर्स अटेम्प्ट, अपील झाली आणि इथे मात्र फिंगर अप केलं जातोय. खेळाडू होणार एलबीडब्ल्यूच्या स्वरूपामध्ये बाद. खेळाडू बाद होणार आपण पाहिलं. ऍक्शन रिप्लेच्या माध्यमातून या ठिकाणी पाहू शकतो आपण खेळाडू बाद झाला. एलबीडब्ल्यू परफेक्ट मिडलला सापडला आणि तदनंतर मात्र पंचांचं बोट आकाशाकडं, खेळाडू बाद. पहिला हादरा बसला जातो, पहिला धक्का, मोठा खेळाडू. चला बॅट्समन स्पीडअप करा प्लीज, वेळ अजिबात खर्च करू नका. नवीन खेळाडू मैदानामध्ये साईराज. दोन धावसंख्या, एक खेळाडू बाद, दोन वर एक या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला.
येस, याच दरम्यान आपण पाहतोय बेलपाडा गावाचे उद्योजक सन्माननीय विलासदादा म्हात्रे यांचं या ठिकाणी शुभागमन होत आहे. मी त्यांना विनंती करतोय की आपण अतिथी कक्षामध्ये यावं. सन्माननीय विलासदादा म्हात्रे, आपण अतिथी कक्षामध्ये या आणि विराजमान व्हा. आपलं या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही मनापासून आणि मनाच्या अंतःकरणापासून स्वागत करतोय.
पुढचा चेंडू आपण पाहिला तर टॅप पद्धतीचा फटका. पुढील चेंडू आपण पाहिला तर टॅप पद्धतीचा फटका आणि तिथून मात्र आपण पाहिला आणखीन एक सिंगल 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 पाहायला मिळाली. एकेरी धाव, धावसंख्या पुढे सरकेल सात. सात धावसंख्या. आकार दिला जातो धावसंख्येला, किमान पंचवीस ते तीस धावसंख्या बनवाव्याच लागतील. फ्लिक ऑन the x, इथे मात्र अपील केलं, मिसिंग the leg stump. पंचांचा इशारा या ठिकाणी आपण पाहिलं, पंच लेग बाय पंचांचा इशारा. सुरुवात चांगली झाली पहा, आठ धावसंख्या, पहिलं षटक प्रगतीपथावर. चेंडू बाकी असतील अजून विचार करता आपण. शेवटचा बॉल, पॉवर प्लेचं षटक प्रगतीपथावर, त्यामुळे आता आक्रमण करावंच लागेल. संदीप पाटील पप्पू यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. सोनारी गावचा सुपुत्र, सोनेरी कामगिरी टेनिसच्या पटलावर त्याच्या माध्यमातून पाहिली. ओ बाहेर जाऊन कट करण्याचा प्रयत्न, बॅटची वरची कडा, आउटसाइड एज आणि कॉट बिहाइंड the wickets. आणखीन एक धक्का, खेळाडू होणार इथून मात्र झेलबाद. अगदी तसंच षटक या ठिकाणी पाहायला मिळतंय. ऋषी नारंगीकर एक अष्टपैलू खेळाडू म्हणून त्याची ओळख. आज चांगलं षटक हाताळलेलं आहे. इकॉनॉमिकल स्पेल म्हणू शकतो आपण. पहिलं षटक आठ धाव संख्या देऊन दोन खेळाडू महत्वाचे मोहरे या ठिकाणी बाद करण्यामध्ये यश संपादन झालं असं म्हणावं लागेल. आता मात्र दबावमध्ये असेल मिडल ऑर्डर आज या रजनीमध्ये टेस्ट होणार. आज सगळं काय आहे ना तुमचं, मी तर म्हणेन चुकून द्या, जास्तीत जास्त धावसंख्या बनवायचा प्रयत्न करा. समोर टाकला बॉल, फटका हवेत आहे. म्हणजे विकेटच्या रिझर्व मध्ये दोन खेळाडू आहेत, टिपला जातो झेल. बॅक टू बॅक जर आपण बघायला गेलो तर दोन चेंडू मागच्या आणि त्या दोन चेंडू मध्ये दोन मोठ्या विकेट्स, आणखीन एक खेळाडू झेलबाद.
झालेला आहे असं म्हणावं लागेल. मधल्या फळीसाठी आता मात्र जबाबदारी आणखीन वाढलेली आहे. चिरनेर महागणपतीचे गोलंदाज चांगली कामगिरी करताना पाहायला मिळतात. पुढचा चेंडू ओ रिव्हर्स अटेम्प्ट, सरळ बॅटनं काय होत नाही, थांबवलंय नॉन स्ट्राईक एंडच्या खेळाडूला. वेगाने सुटले होते, पुन्हा एकदा परत पाठवलं सरळ बॅटनं. प्रत्येक चेंडू महत्वाचा आहे, त्यामुळं रिव्हर्स अटेम्प्ट यावेळी खरंच गरजेचं आहे. काय मोठा प्रश्नचिन्ह. गोलंदाज आपण पाहतोय विवेक हतनोळकर, आणखीन एक अष्टपैलू खेळाडू आपण पाहतोय. मिस्ट्री गोलंदाज लेग ब्रेक साठी विख्यात आहे आणि तोच वेगवान चेंडू स्वतःनी बाद दिलाय. आणखीन एक खेळाडू कॉट बिहाइंड the wickets. आलेली विकेट्स आणि या षटकामध्ये लगातार दोन चेंडू दोन विकेट्स.
मुखान बोला.
गोलंदाज टीम हॅट्रिक झाली, स्वतः सुद्धा हॅट्रिक वर आहे. वेगवान चेंडू, क्या बात आहे, परफ्यूम डिलिव्हरी. नका जवळून या ठिकाणी चेंडू गेला आणि त्या चेंडूच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं गोलंदाजाने विचारलं फलंदाजाला, हाल कैसा है जनाब आपका. पाच चेंडू डॉट आलेले आहे. आणखीन एक काम या ठिकाणी कारनामा करण्याची सुवर्ण संधी. मेडन षटक येणार का? विवेक हतनोळकर हा गोलंदाज. बॉल हवेत आहे, बॉल हवेत, क्षेत्ररक्षक खाली येणार. मेडन ओव्हर, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तीन विकेट्स आणि मेडन ओव्हर, क्या बात आहे. चार विकेट झालेले आहेत. साठी सन्माननीय या ठिकाणी पाहतोय सचिनजी गबाडी, उपसरपंच ग्रामपंचायत चिरनेर यांच्या वतीनं आणि त्यांचे स्नेही स्मित मात्रे यांच्याकडे तब्बल एक हजार रुपयाच्या कॅश प्राईज झालेले आहे विवेक हतनोळकर या खेळाडूसाठी. काय षटक हाताळलं. धावसंख्या स्कोर जर प्रेक्षकांसाठी सांगायचं झालं तर आठ धावसंख्या धावपटलावर, पण खेळाडू बाद झाले तब्बल सहा. क्रिकेटच्या मैदानावर फुटबॉलचा स्कोर या ठिकाणी पाहायला मिळतो आपल्याला. नाजूक परिस्थिती, कोणीही खेळाडू त्या ठिकाणी थांबायलाच तयार नाही. प्रत्येक खेळाडू षटकार चौकारांची भाषा बोलतोय. विकेट्स गेल्यावर मित्रांनो तुम्ही स्ट्राईक रोटेशन करा, सिंगल डिब्ब डबल कडे फोकस करा, परंतु ते नाही करायचं ना आम्हाला. आम्हाला कठीण काळालाच सामोरे जायचं. हे कित्येक वेळा आपण पाहिलंय. शेवटचं षटक आहे, गेम प्लॅनिंग करावं लागेल. एक मनामध्ये आकडा पकडून ठेवा, वीस बावीस पर्यंत पोहोचवा आता संघाला. Across the line, across the line खेळण्याचा प्रयत्न. समोरचा बॉल होता, हा बॉल खऱ्या अर्थानं मित्र फ्रंट फुटमध्ये खेळायचा होता तुम्हाला. त्या बॉलला अक्रॉस the line. आधीच टीम संकटामध्ये आहे, त्याने आणखीन संकट ओढायची गरज आहे का? आधीच कर्जबाजारी, त्यात आला उसना शेजारी, कंगाली में आटा गेला, तसं म्हणावं लागेल आता. संकट ओढून नाही घ्यायची तर संकटाला तोंड द्यायचं. इथून निधड्या छातीने पुढे जायचं आहे. एक कॉन्फिडन्स फटका खेचावा लागेल या ठिकाणी. व्ही शेप मध्ये फटका खेचू शकता का, हा मोठा प्रश्नचिन्ह आहे.
दुसरा चेंडू समोर टाकला बॉल, व्ही शेप मध्ये फटका, खेळाडू आहेत त्या ठिकाणी. ओ इथे मात्र टायमिंग चांगलं जुळलंय. पंचांचा इशारा, खेळाडूला बनवलं प्रेक्षक, आवाज कानापर्यंत पोहोचला आणि मोठा धमाका, षटकार. षटकाराने धावसंख्या पुढे सरकेल, चौदा धावसंख्या. अजूनही दोन मटके दोन मोठे फटके जर आले ना तर मॅच मध्ये कदाचित कमबॅक करू शकता का तुम्ही? ते दोन मोठे फटके येणे गरजेचं आहे. सन्मान सन्मानजनक एक स्कोर उभा करायचा आहे. किमान बावीस ते पंचवीस या धावसंख्या लढण्यासाठी पुरेशा होतील का? पुन्हा एकदा यावेळी मात्र गोलंदाजाने आपल्या प्रत्युत्तर दिले. तू शेर तो मै सव्वा शेर, दांडी गोल केलेली आहे. षटकारानंतर आपण पाहिलं अगोदरच यस प्लॅनिंग केली होती स्लॉग स्वीप खेळण्याची. परफेक्ट बॉल या ठिकाणी फेकला आणि तिथून मात्र आणखीन एक खेळाडू क्लीन बोल्ड. संतोष स्पोर्ट्स जीवदानी बामणडोंगरी संघाचा संघनायक उपस्थित आहेत तेजसजी म्हात्रे. या ठिकाणी आपण पाहतोय रायगड मधला एक सक्सेसफुल कर्णधार, ही त्यांची ओळख. संघाची बांधणी कशी असावी, संघनायक कसा असावा, संघाला लीड कसं करावं, परफेक्ट वेली संकटाच्या वेळी निर्णय कसे घ्यावे, या सगळ्या गोष्टींचं उत्तर आज त्यांच्या माध्यमातून आपण पाहिलेले आहेत. आणि म्हणूनच स्वतःला सिद्ध केलंय त्या संघानं आणि म्हणूनच ते अकराचे अकरा खेळाडू किंबहुना आज गाव सुद्धा त्या गावाचं नाव टेनिस क्रिकेटच्या उंच पटलावर घेतलं जातं. अर्थातच नाव आहे आदराने सुद्धा घेतलं जातं. जीवदानी बामणडोंगरी हा संघ आज पॅकरच्या भूमिकेमध्ये आहे आणि म्हणूनच संतोष स्पोर्ट्स जीवदानी बामणडोंगरी.
चला घणसोली संघाचा कॅप्टन, तुम्हाला देखील विनंती आहे की आपण टॉससाठी या.
हे षटक झाल्यानंतर आपण पाहतोय. चला या लगेचच घणसोली संघाचा संघनायक सुद्धा या. आज दोन्ही संघांना पॅकर्स आहेत. सात चौदा ट्वेंटी फोर सेव्हन असं या ठिकाणी पाहायला मिळतोय. चौदा धाव संख्या, तब्बल सात गडी बाद. महत्वाचं काय झालंय मित्रांनो, तुमचे सात खेळाडू गेलेत त्यापेक्षा सात डॉट बॉल खेळलात तुम्ही, हे सुद्धा लक्षात ठेवा. पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न, dance down the wicket, two is the call. दुसऱ्या धावी संख्येचा कॉल आहे. आर्म टेस्टिंग होणार, व्हेरी गुड थ्रो, लाजवाब क्षेत्ररक्षण, परंतु तद्वर या दोन धावसंख्या जोडल्या जातील. धावसंख्या दोन ने पुढे सरकेल, तब्बल सोळा धावा. एका एका घामासाठी घाम गाळला जातो. ऋत्विक अँड अन्वी इलेव्हन घणसोली संघाचा संघनायक.
स्पॉन्सर आहेत या ठिकाणी पाहतो रवी दादा मांडळकर, त्यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. Welcome. आज स्वतः स्पॉन्सर आहेत, स्वतः आयोजक आहेत. रवी दादांचा संघ आहे एका बाजूने, दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय Santosh sports Jivdani Bamandongri. Big match, big fight पाहायला मिळेल. शेवटचा बॉल इनसाइड एज, बॅटच्या आतली कडा, एकच धाव कदाचित मिळेल आणि इथं मात्र आपण पूर्वार्ध संपलेला जातो. तीन षटकांचा खेळ या ठिकाणी संपला जातोय. अठरा मध्ये अठरा बनवायच्यात. रन बॉल एका बाजूने चेस. चला वेळ अजिबात खर्च करायचं नाही. एका बाजूने उतरा तुम्ही, चला क्षेत्ररक्षण ज्यांच्या वाटेला एका बाजूने लगेच उतरा प्लीज, अजिबात वेळ खर्च करायचा नाही. दुसऱ्या बाजूने चिरणे टीम, चला अठरा मध्ये अठरा बनवायचे आहेत, फलंदाज लगेच पाठवून द्या. आज प्रत्येक संघाला ए पोल आहे, त्यांना सुद्धा नियमांचं बंधन करावं लागेल, कारण सामना लवकरात लवकर आपल्याला संपवायचा. आज या स्पर्धेला निरोप सुद्धा आपण देणार आहोत, त्यामुळे वेळ खर्च करायचा आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आज या ठिकाणी लक्ष केंद्रित केलं जाईल. गेल्या तीन रजनीमध्ये आपण पाहिलं शिस्तीचं पालन चोखरित्या बजावताना प्रत्येक संघाने केलेली कामगिरी, दिलेला तो रिस्पॉन्स, त्याबद्दल संघाचं सर्व संघांचा सहभाग घेतलेला आपण करूया या ठिकाणी कौतुक. चांगली कामगिरी, चांगली स्पर्धा, चांगलं आयोजन, दमदार नियोजन पाहायला मिळतोय. चिरणे संघाला पुन्हा विनंती करतोय लगेच आपली सलामीची जोडी पाठवून द्या. अठरा मध्ये तुम्हाला अठरा बनवायचं आहे, अठरा मध्ये अठरा बनवायचं आहेत, कंपल्सरी चेस. जाऊया पुन्हा आता कॉम्बॉक्स मध्ये जॉईंट होतील या ठिकाणी दोन्ही संघाचा संगणक. चला संतोष स्पोर्ट्स जीवदानी बामणडोंगरी संघाचा संगणक उपस्थित आहे. मी विनंती करेन ऋत्विक अँड अन्वी इलेव्हन घणसोली संघाचा संगणक आलेले आहेत, या प्लीज. घणसोली संघ आहे प्रवेशद्वाराचे तर आपण त्या ठिकाणी उपस्थित आहात, लगेचच या प्लीज.
देव जर आपण पाहिलं तर आजच्या रजनीमध्ये मोठ्या गटातील सामने, रायगड डिस्ट्रिक्ट असेल किंवा ठाणे विभाग असेल, या भागातील काही नामवंत संघ आजच्या या रजनीमध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळतील. त्यापैकी दोन मोठे संघ आता अगदीच आमने सामने असतील. एका बाजूला घणसोली, दुसऱ्या बाजूला बामणडोंगरी.
बामणडोंगरीचा इतिहास आहे, खऱ्या अर्थानं त्या खेळाडूने इतिहास घडवलेला आहे. मेहनत आहे, त्या मेहनतीचा पाठचं त्याला पाठबळ सुद्धा मिळालं आहे. सलामीचा फलंदाज डावखुऱ्या हाताचा आक्रमक खेळाडू संदेश गोंधळी, त्याला आपण इन ऍक्शन मध्ये पाहू शकाल. परंतु त्याच्या नावावर त्या रायगड मधला चोवीस तासामध्ये दोन बाईक आणि त्यानंतर पुढच्या बारा तासानंतर आणखीन एक बाईक, म्हणजेच तीन दिवसामध्ये डे नाईट फॉर्मॅट पकडून चालतो आपण. त्या तीन दिवसामध्ये तब्बल तीन बाईक जिंकणारा तो खेळाडू.
चांगल्या टच मध्ये आहे, त्यामागची मेहनत सुद्धा आहे. आज प्रॅक्टिस सेशन मध्ये तो दोन दोन तास सराव करत असतो. जे प्रॅक्टिस साठी जे चेंडू टाकतात जे गोलंदाज ना, त्यांना सुद्धा त्याने शूज गिफ्ट केलेले आहेत. खऱ्या अर्थानं माणसात राहून माणुसकी जपणारं ते व्यक्तिमत्व आपण पाहतोय. चांगली स्पर्धा आणि त्या स्पर्धेच्या वतीनं आपण करूया त्यांचंही कौतुक. सिद्धेश सिद्धेश दादा या ठिकाणी आपण पाहतोय, नॅशनल बॉक्सर आहेत, त्यांचं या ठिकाणी आगमन पाहायला मिळतोय. चांगली स्पर्धा आणि या स्पर्धेच्या वतीनं आलेल्या पाहुण्यांचं करूया आपण सहर्ष स्वागत. घनसोली संघाचे संगणक उपस्थित आहेत, welcome. एक डॅशिंग पर्सनॅलिटीचा
हे याच दरम्यान आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये आमच्या बेलपाडा गावाचे उद्योजक विलासदादा म्हात्रे यांना मी विनंती करू की आपण टॉस ठरवण्यासाठी प्रेझेंटेशन बॉक्स एरियामध्ये यावं. आजच्या या स्पर्धेच्या माध्यमातून तुमचं आम्ही मनापासून स्वागत करतो. एका बाजूला आपण पाहतोय घणसोली, दुसऱ्या बाजूला बामण डोंगरी या दोन संघादरम्यान होणारी लढत असणार आहे. दोन्ही संघांना सर्वप्रथम आपण शुभेच्छा देऊ. हेड is a call, आपला निर्णय लगेच कळवायचा आहे.
फील्डिंग घेऊ आम्ही.
कॉमन निर्णय आपण क्षेत्ररक्षण स्वीकारले, समोरच्या संघांना फलंदाजी आले. आपण जास्त यावं आजच्या दिवसामध्ये वार्तालाप करणार नाही आहोत. लगेचच आपण मान्यवरांच्या सन्मानाच्या सोहळ्याच्या दिशेने जाऊया. इथे आज पाहतोय उद्योग क्षेत्रातले आज दमदार व्यक्तिमत्व, व्यवसाय करत असताना स्वतःची एक आगळी वेगळी छाप या व्यावसायिक क्षेत्रामध्ये ज्याने सोडली असे आमच्या बेलपाडा गावाचे उद्योजक सन्माननीय विलासदादा म्हात्रे, माजी सरपंच जितेंद्र घरत व विद्यमान सरपंच अजयदादा म्हात्रे यांच्या प्रेमाखातर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान हितेश भोईर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केला जातोय. आपुलकीची शाल परि पांघरली जात आहे, सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी गोड आठवण भेट दिली जात आहे. तदनंतर आपण विनंती करू, खरं तर ग्रामीण स्तरावरून ज्यांनी क्रिकेटच्या खेळाला सुरुवात केली, तद्वर नंतर ओपन हाफ असतील, मग रायगड, महाराष्ट्र, खाती, दुबई, कतार सारख्या देशामध्ये आपल्या उरणचं प्रतिनिधित्व ज्यानं केलं असे आमचे सोनारी गावाचे खेळाडू संदीप पाटील उर्फ पप्पू यांना मी विनंती करू की आपण सन्मानाचा करण्यासाठी अतिथी कक्षामध्ये यावं. मी विनंती करतोय या चिरनेर गावाचे विद्यमान उपसरपंच सन्माननीय सचिनदादा गबाडी यांना की आपण आपल्या शुभ हस्ते संदीप पाटील यांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान करावा. फार मोठी क्रिकेटची कारकीर्द आणि एक इतिहास राहिला या खेळाडूचा आणि त्याच्या पाठीमागचं सगळ्यात मोठं कारण त्यांचं फिटनेस, उत्तम आरोग्य, सरावामध्ये दिवसाला केली जाणारी ही मेहनत आजवरही आमचं क्रिकेट आपण पाहतोय. उर्वरित राहिलेल्या कारकिर्दीसाठी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद आपण या ठिकाणी आलात. त्यानंतर आपण पाहतोय आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो ना त्या क्षेत्रामध्ये स्वतःची एक ओळख सोडण्याची संधी प्रत्येकाला परमेश्वर देत असतो. मी आज किक बॉक्सिंग क्षेत्रामध्ये आपल्या उरणचं रायगडचं नेतृत्व ज्यांना नॅशनल लेवलमध्ये केलं असे आमचे मित्र सिद्धू या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करू की आपण प्रेझेंटेशन बॉक्स यावं आणि सन्मानाचा स्वीकार करावा. आम्ही विनंती करू सन्माननीय विशाल दादा शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी द्यायचा आहे. किक बॉक्सिंग यशस्वी शिंदे प्रकरणामध्ये देखील अतिशय महत्वाची भूमिका, फार मोठ्या आंदोलनामध्ये चांगली गुणवत्ता दाखवण्याचं काम केलं, तरुणांना एकत्र आणण्याची ताकद ज्यांना ठेवली असे सिद्धू सिद्धेश नॅशनल लेवलचे बॉक्सर, त्यांचा सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातोय. खूप खूप धन्यवाद सिद्धू, आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल निश्चितपणे तुमचं मनापासून आभार. आपण आसनस्थ व्हावं. चलूया, सामन्यामध्ये रंजकता आहे, आपण आवाज ऐकू देव डाकी यांचा.
धावसंख्या चौकाराच्या सहाय्याने आपण पाहतो नऊ, अठरा धावसंख्येचा पाठलाग आहे आणि या अठरा धावसंख्येचा पाठलाग करताना आता मात्र आकार मिळतोय. स्वतःचं अकाउंट ओपन केलंय विवेक हातनोळकर. नऊ धावसंख्या, आणखी नऊ धावसंख्येची गरज. हो, यावेळी स्लॉग स्वीप खेळण्याचा फटका, आगळा वेगळा फटका पाहायला मिळतो. रिले केला होता पहा धोनी स्टाईलनं. दशक धावपटलावर लागताना आपल्याला पाहायला मिळतोय.
देव जर आपण पाहिलं ना तर इथे मंचकावर उपस्थित सचिन दादा घबाडी, चेहऱ्यावर आता स्मित हास्य आलंय कारण आपला संघ थोडासा पुढे आहे आणि कोणत्याही गावचा जर संघ असेल तर त्या गावातल्या मान्यवरांना आपल्या संघाबद्दल निश्चित अभिमान असतोच.
तुम्ही तेवढंच नोटीस केलं, मी आणखीन एक गोष्ट नोटीस केली. दादा इथे बसले होते, आणखीन एक स्टेज पुढे गेले, आणखीन जवळून बघू द्या मला, कारण आमचे खेळाडू आहेत. लगेच सांगतात तिथं बघा हा आमचा खेळाडू आहे, अशी प्रगती. अर्थातच आज गावाचं नाव उंचावलेलं आहे आणि त्या गावाचा अभिमान असणं स्वाभाविक आहे. गावाचा नागरिक म्हणून सचिन दादा या ठिकाणी पाहतो विद्यमान उपसरपंच आहेत, त्यांचं सुद्धा करूया स्पर्धेच्या वतीनं सहर्ष स्वागत. धावसंख्या धावपटलावर दहा. चला स्पीडअप करायचं बॉईज, वेळ अजिबात खर्च करू नका. सामना संपल्यानंतर ए पोल चालू होणार आहे, बिग मॅच चालू होणार आहे, मोठा सामना आपल्याला पाहायला मिळेल. लगेच संघनायकांनी निर्णय घ्यायचा आहे.
स्लोवर बॉल, सन्मान दिला या चेंडूला. Full face on the bat, drive केला चेंडूला, पुश केला. पुश करो खुश रहो असं समीकरण पाहायला मिळतंय. कारण आता मोठे फटके मारायची गरज नाही. छोटा काटा असतो ना, त्याला सुईने काढत जा, तलवार घ्यायची काही गरज आहे, तेच पाहायला मिळतं या ठिकाणी. धावसंख्या कमी राहिल्यात, त्यामुळे मोठ्या फटक्यांची गरज नाहीये. स्लॉग स्वीप करण्याचा प्रयत्न, स्विंग पाहायला मिस झाला. विवेक हातनोळकर आपण पाहतो त्या ठिकाणी नाराज आहे. स्ट्राईक एंडला ऋषी नारंगीकर हा खेळाडू. लेग ब्रेक फेकला होता. कदाचित विवेक हातनोळकर तेच सांगतोय, चेंडू ओळखा तुम्ही, अंधाधुंदी फायरिंग करू नका. लेग ब्रेक टाकला होता. व्हेरिएशन चांगलं आहे या गोलंदाजाच्या माध्यमातून विचार केला तर. गोलंदाज करण गावण आपण पाहतोय. लॉफ केला बॉलला, डीप एक्स्ट्रा कव्हरच्या रिजन मध्ये खेळाडू आहेत. उचलफेक झाली, रनआउटची संधी, डायरेक्ट हिट झालं असतं ना काम तमाम, परंतु दैव बलत्तर म्हणावं लागेल. नशिबाने साथ दिलेली आहे, नशिबाचा कौल या फलंदाच्या नावावर लागलेला आहे. डोक्यावर कफन बांधून हा खेळाडू धावत होता असं म्हणावं लागेल. डायरेक्ट हिट जर झाली असती ना तर काम तमाम झालं होतं, परंतु आता मात्र साथ दिली नशिबाने. आणखीन दोन धावसंख्या खात्यात जमा होतील. धावसंख्या तेरा, पाच धावसंख्येची गरज विजयासाठी. हो, रिव्हर्स अटेम्प्ट आणि इथे मात्र पाहतोय सक्सेसफुल झालेत खेळाडू. वेट केलं, वाट पाहिली, तदनंतर आपण पाहतो ओ इथे मात्र पहा, अरे बाप रे परमेश्वरा, काय बोलायचं आता या क्षेत्ररक्षकाला. चौकार मिळतोय, स्कोर आर लेवल, अवघी एक धावसंख्येची गरज, एक धावसंख्येची गरज. चला मॅच लगेच चालू करायची आहे. दुसऱ्या बाजूने नाणेफेक जिंकलेली आहे अतिश सर बामणडोंगरी संघाने. बामणडोंगरी संघाला तेजस सरांना विनंती आहे, लगेच आपण मला तरी वाटते गोलंदाजी घेणार. कित्येक वेळा पाहिले आपण. स्लोवर बॉल ड्राईव्ह केला बॉलला, विनिंग स्ट्रोक या ठिकाणी मारलेला आहे आणि टॉप फाईव्ह मध्ये प्रवेश करणारा चौथा संघ या ठिकाणी पाहायला मिळतो आपल्याला, अर्थातच MAHAGANPATI CHIRNER. चला मॅन ऑफ the match, ज्यानं मेडन षटक हाताळलं, तब्बल एक नाही.